काँग्रेस कभी मरती नहीं, काँग्रेस कभी हारती नहीं, काँग्रेस कभी डरती नहीं. की या जिल्ह्यामध्ये गोपीनाथ मुंडे, पंकजा मुंडे, धनंजय मुंडे, जयदत्त क्षीरसागर, अतुल सावे हे सगळे ओबीसीचे पालकमंत्री झाले, आपल्या पदरात काही पडत नाही. अरे कशासाठी नवीन पोरांची माती भडकवता, कशासाठी नवीन पोरांना खोटी माहिती देता? आणि मग हे सगळे पोरं सोशल मीडियावर व्यक्त होतात आणि त्याचा परिणाम आपल्या सामाजिक सगळ्या वातावरणात होतोय. मला वाटतं जे कोणी असेल त्यांनी हे कृपया टाळलं पाहिजे. प्रकाश सोळंक्यासारख्या माणसांनी खरं म्हणजे त्यांना लाज वाटायला पाहिजे खरं म्हणजे.
नमस्कार, स्वागत आहे आपलं महाराष्ट्र प्राईममध्ये. आज मी बीडमध्ये आहे आणि संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष गेल्या काही दिवसापासून बीडकडे लागलेलं आहे, कारण बीडमध्ये विविध घटना घडत आहेत, राजकीय असतील, सामाजिक असतील, अनेक प्रश्न आहेत. विशेष म्हणजे दुष्काळग्रस्त अ, जिल्हा असल्यामुळं शेतकऱ्यांचे देखील प्रश्न आहेत. आज आपल्यासोबत अ, दादासाहेब मुंडे, अ, काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस, जे नवनिर्वाचित प्रदेश सरचिटणीस आहेत, त्यांची नियुक्ती झाली. खरं तर त्यांना आधी शुभेच्छा आहेत आपल्याकडून. अ, गेल्या अनेक वर्षापासून राजकारणामध्ये सक्रिय आहेत, परंतु खूप मोठा संघर्ष करून आज ते ह्या पदापर्यंत पोहोचलेत. अ, एक अ, गोष्ट सांगायची म्हणजे की बीड जिल्ह्यातील संपूर्ण राजकीय परिस्थिती जाण असलेला किंवा सामाजिक प्रश्न असतील किंवा शेतकऱ्यांच्या सगळ्या गोष्टी असतील, या विषयावरती अनेक वेळा चर्चा केलेली किंवा हात घातलेले असे व्यक्तिमत्व आहेत आणि आज ते काँग्रेसच्या सरचिटणीस पदावरती आहेत. त्यांच्यासोबत आपण चर्चा करणार आहेत. विविध गोष्टी बीडमधल्या सुरू असलेल्या आपल्याला त्यांच्याकडून जाणून घ्यायच्यात. अ, दादासाहेब, सर्वात प्रथम तुम्हाला महाराष्ट्र प्राईम परिवाराकडून खूप खूप शुभेच्छा आहेत. अ, येत्या काळामध्ये अ, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका देखील आहेत आणि अशातच आता तुमची काँग्रेसच्या सरचिटणीसपदी निवडणूक अ, निवड झालेली आहे. नेमका काय भावना आहेत आणि कशा पद्धतीने इथपर्यंत गेला आहे?
खरं म्हणजे काँग्रेस पार्टी ही महाराष्ट्रातली अत्यंत महत्त्वाची पार्टी आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात आणि समाजकारणामध्ये प्रचंड मोठं योगदान विकासामध्ये, ते आर्थिक असेल, सामाजिक असेल, राजकीय असेल, शैक्षणिक असेल. दुर्दैवाने गेली काही वर्ष काँग्रेस पक्षातल्याच काही ज्येष्ठ नेत्यांनी ज्यांनी फायदा घेतला पक्षाचा प्रचंड असा, त्यांनी भीतीपोटी या पक्षाला सोडलं आणि ज्या भारतीय जनता पार्टीच्या नावानं खडे फोडत होते, भारतीय जनता पार्टी जातीवादी आहे असं सांगत होते, त्यांच्या वळचणीला जाऊन बसण्याचं पाप केलेलं आहे. काँग्रेस पक्षाची जी आजची स्थिती आहे, या स्थितीमध्ये नवीन नेतृत्वाची काँग्रेस पक्षाला गरज असताना राहुल गांधी यांनी भारत जोडोच्या माध्यमातून देशामध्ये आणि राज्यामध्ये एक वातावरण निर्माण केलं. गेली दहा वर्षापासून मी सातत्यानं काँग्रेस पक्षाच्या प्रक्रियेमध्ये आहे, त्या विचाराचा कार्यकर्ता आहे. मधल्या काळामध्ये काँग्रेस पक्षाने माझ्याबद्दल एक भूमिका घेतली होती, किंबहुना मला त्यांनी निलंबित करताना मला साधं एक पत्रसुद्धा दिलं नाही. दादासाहेब मुंडे यांना निलंबित क केलं आहे, तो निर्दोष आहे असं पार्टीला वाटलं असावं आणि म्हणून मला खरं म्हणजे ही मोठी जबाबदारी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ साहेब आणि माझे नेते आदरणीय बाळासाहेब थोरात साहेब यांच्यामुळे मिळाली आहे. मी या पदाचा मा माझ्या पक्षासाठी एक चांगला उपयोग करणार आहेच, पण त्याचबरोबर बीड जिल्ह्यामध्ये काँग्रेस पक्षाची जी स्थिती आहे ती स्थिती पुढे घेऊन जाण्याची जबाबदारी आम्ही जे नवीन पदाधिकारी जिल्ह्यात झालोत त्या सर्वांची आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, नगरपालिका असतील, नगरपंचायती असतील, त्या निवडणुकामध्ये काँग्रेस पक्षाचं प्रतिनिधित्व वाढलं पाहिजे. काँग्रेस पक्षाला मानणारा एक वर्ग आहे. पंजा नावाचं जे चिन्ह आहे गेली काही वर्षे झालं ते बॅलेट पेपरवरून आणि मशीनवरून गायब झालं आहे. मला वाटतं आगामी स्थानिक स्वराज्याच्या संस्थेच्या निवडणुकीत आम्ही पंजाला अत्यंत चांगलं सन्मानजनक यश मिळवून देण्याचा प्रयत्न करणार आहोत.
काय सांगाल, अ, बीड जिल्ह्याकडे पाहताना नेहमी घराणेशाही होते, बीडमध्ये राजकारणामध्ये घराणेशाही आहे असं बोललं जातंय, परंतु आज तुम्ही एक सर्वसाधारण कुटुंबातील अ, व्यक्तिमत्व असताना तुम्ही आज अ, काँग्रेसच्या अ, प्रदेश सरचिटणीसपर्यंत गेलात. अ, कसं पाहता हे जे आरोप केले जातात घराणेशाहीवरती, तर काय कसं सांगाल?
नाही, मुळात असं आहे की देशातल्या कोणत्याही पक्षात जर तुम्ही बघितलं तर घराणेशाहीचा प्रभाव पन्नास टक्के असतोच. मुळात हा देशच घराणेशाहीतून जन्माला आलेला देश आहे की जेव्हा हा देश स्वतंत्र झाला तेव्हा आपल्याला सगळ्याला माहीत आहे की सहाशेच्या आसपास संस्थानिक या देशामध्ये होते. त्याच्यापैकी बहुतांशी संस्थानिकाच्या कुटुंबातली पोरं आजसुद्धा आमदार खासदार आहेत. परंतु लोकशाहीचा एक नियम आहे की लोकशाहीमध्ये जेव्हा एखादी राजकीय व्यवस्था स्थापित होत असते तेव्हा पन्नास टक्के प्रस्थापित आणि पन्नास टक्के विस्थापित पोरं त्या प्रक्रियेत येत असतात. एकोणीसशे ऐंशीला महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जे नेतृत्व स्थापित झाले ते जवळपास आता दोन हजार वीस नंतर सगळे नेते टप्प्याटप्प्याने राजकारणाच्या बाहेर जात आहेत, कुणी वयामुळे जात आहेत, कुणी अन्य कारणामुळे जात आहेत आणि एक नवीन पिढी येणाऱ्या दहा पंधरा वर्षासाठी राजकारणामध्ये स्थापित होणार आहे. त्या पिढीमध्ये प्रस्थापित पन्नास टक्के लोक अजूनही येणारच आहेत, मात्र राहिलेल्या पन्नास टक्क्यात जी विस्थापितांची पोरं आहेत, जी रयतेची पोरं आहेत, ज्यांना वसा आणि वारसा नाही आहे अशी पोरंसुद्धा तिथे जाणार आहेत. मला वाटतं की त्या लाईनला मी उभा होतो आणि म्हणून विस्थापिताच्या लाईनमधून मीच त्या राजकीय आणि सामाजिक प्रक्रियेच्या विठ्ठलाकडे जात आहे.
बरं, आज अ, बीड जिल्ह्याकडं सर्व महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे. बीडमध्ये अनेक सामाजिक अ, परिस्थिती खालावलेली आहे, विशेष म्हणजे अ, दुष्काळग्रस्त भाग आहे. काय अ, अजेंडा असणार आहे येत्या निवडणुकीमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या आणि कुठल्या गरजा आहेत जास्त अ, खरं बीडमध्ये अ, प्रामुख्याने होणं गरजेचं आहे?
खरं म्हणजे बीडचं फार बदनामी झाली बाहेर, बीडबद्दल फार वाईट बोललं जातं, तशी स्थिती बीड जिल्ह्यामध्ये खालच्या पातळीवर नाही आहे, कुणी काही सांगत असलं तरी. बाहेर असं वातावरण आहे की बीडमध्ये मराठा वंजारीची पोरं भेटतच नसतील, बसतच नसतील, एकमेकाला कार्यक्रमाला बोलवतच नसतील, अशा पद्धतीचं वातावरण बाहेर करण्यात आलेलं आहे. परंतु प्रत्यक्षात तसं नाही आहे. बीड जिल्ह्यामधला सामाजिक सलोखा आजही चांगला आहे. म्हणजे जरांगे पाटलांचा कार्यक्रम असेल आणि उद्धव जर मला म्हणाला की मला जरांगे पाटलाच्या मिटिंगला जायचं, सोडतोस का, तर मी स्वतः त्यांना जरांगे पाटलाच्या मिटिंगमध्ये सोडतो. किंवा मी एखाद्या कार्यक्रमाला जाणार आहे ओबीसीच्या किंवा अन्य कुठल्या किंवा पक्षाच्या आणि मला कोणीतरी भेटलं की मला सोडतोस का, तर तो मराठा जरी असला तर तो मला त्या कार्यक्रमाला सोडतो. याचा अर्थ आमचा समाज अत्यंत चांगले आहेत.
सध्या बीड जिल्ह्याची अशी चर्चा आहे की बीड जिल्हा अ, राजकीय क्षेत्रामध्ये ओबीसीसाठी राखीव ठेवला असं एका आमदारांनी आरोप केला. काय वाटतं याबद्दल?
खरं म्हणजे हा आरोप चुकीचा आहे. बीड जिल्ह्यामध्ये किंवा महाराष्ट्रातल्या कोणत्याही जिल्ह्यामध्ये असं कुठल्या जातीला, कुठल्या प्रवर्गाला जिल्हा राखीव नसतो. राज्य पातळीवर जे पार्ट्या चालतात, जे सरकार चालतात, त्या सरकारची एक पॉलिसी असते की कुठल्या भागामध्ये कुठल्या नेतृत्वाला संधी दिली पाहिजे आणि त्या दृष्टीनं खरं म्हणजे हे पालकमंत्री वगैरे गोष्टी होत असतात. बीड जिल्ह्याबद्दल जे बोललं गेलं, गेली काही दिवस झालं त्याच्यावर वाद सुरू होता की हा जिल्हा ओबीसीसाठी राखीव वगैरे. गोपीनाथराव मुंडेसारखा मोठा माणूस या जिल्ह्यात जन्माला आला होता, तो त्या भागातलं नेतृत्व करत होता. त्याचबरोबर या जिल्ह्यामध्ये जयदत्त क्षीरसागरसारखा एक ओबीसी नेता होता, तो त्या भागात नेतृत्व करत होता. विमलताई मुंदडासारख्या एक नेत्या होत्या, त्या या भागात नेतृत्व करत होत्या आणि म्हणून पंकजा नंतर आल्या, त्या या जिल्ह्याचं नेता नेतृत्व करतात, त्या राज्याचं. आणि हे सगळे नेते राज्यस्तरावरचे नेते होते, त्याच्यामुळे स्वाभाविकपणे त्यांच्या त्यांच्या जिल्ह्यामध्ये त्यांचा प्रभाव आहे आणि मग कशाला डिस्टर्ब करायचं म्हणून तो त्या भागातला पालकमंत्री वगैरे अशा पद्धतीचं हे राजकारण असतं. दुर्दैवानं आपल्या काही लोकांना स्वतः मंत्री व्हायचं आहे आणि मग स्वतःला मंत्री असं काही सरळ केलं जात नाही, मग अशा पद्धतीचे काहीतरी आरोप करायचे, स्टेटमेंट करायचे आणि सामाजिक वादळ उठवायचं असा प्रयत्न मला वाटतं या सगळ्या गोष्टीतून झालेला आहे. त्यांनी ज्यांनी कोणी हे आरोप केला आहे त्यांनी हे लक्षात ठेवलं पाहिजे की त्यांच्या स्वतःचे बाप म्हणजे सुंदरराव सोळंके साहेब जिल्ह्याचे मंत्री होते, श्रीपतराव कदम जिल्ह्याचे मंत्री होते, ते स्वतः मंत्री होते, सुरेश धस मंत्री होते, विक्रमसिंह पाटणकर बाहेरचे जरी असले तरी मराठाच होते, ते जिल्ह्याचे पालकमंत्री होते, दिग्विजय खानविलकर या जिल्ह्याचे पालकमंत्री होते, बबन पाचपुते या जिल्ह्याचे पालकमंत्री होते. मला वाटतं की इतकी मोठी विलासराव देशमुखांनी या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद बघितलं, शिवाजीराव पंडित साहेबांनी या जिल्ह्याचं पालकमंत्री सांभाळलं, अशोकराव पाटील माजी मंत्री त्यांनी या जिल्ह्याचं पालकमंत्री सांभाळलं आणि मग कुठे येतो मराठा आणि ओबीसी वाद? मात्र आता नव्या पोरांना हे काही माहिती नाही. मग माध्यमामध्ये सांगायचं की या जिल्ह्यामध्ये गोपीनाथ मुंडे, पंकजा मुंडे, धनंजय मुंडे, जयदत्त क्षीरसागर, अतुल सावे हे सगळे ओबीसीचे पालकमंत्री झाले, आपल्या पदरात काही पडत नाही. अरे कशासाठी नवीन पोरांची माते भडकवता, कशासाठी नवीन पोरांना खोटी माहिती देता? आणि मग हे सगळे पोरं सोशल मीडियावर व्यक्त होतात आणि त्याचा परिणाम आपल्या सामाजिक सगळ्या वातावरणात होतोय. मला वाटतं जे कोणी असेल त्यांनी हे कृपया टाळलं पाहिजे. प्रकाश सोळंक्यासारख्या माणसांनी खरं म्हणजे त्यांना लाज वाटायला पाहिजे खरं म्हणजे अशा पद्धतीची विधानं करताना. त्यांच्याबद्दल इतकी नकारात्मक मानसिकता आहे. त्यांनी जे झोडा आणि फोडा राजकारण केलं गेल्या विधानसभेच्या निवडणुकीत, नसता मोहन जगताप आमचे आमदार झाले असते, परंतु आमच्याच काही माणसांना त्यांनी अपक्ष उभं केलं आणि त्यांच्या मतं खाण्याचा प्रयत्न केला. आता आपल्या सगळ्या जिल्ह्याला माहीत झालं की ज्यांच्यामुळं ते निवडून आलेत ते आता त्यांच्याबरोबर चाललेत, याच्यातून समजून घ्या काय चाललंय.
अ, बीड जिल्ह्याचं अ, गुंडशाहीमध्ये देखील, गुन्हेगारी क्षेत्रामध्ये देखील नाव जास्त पुढं चाललं आहे आणि आता सध्या बघितलं आपण संतोष अण्णा देशमुख आणि महादेव मुंडे हे जे काही हत्या प्रकरण आहेत, अ, याचं सध्या सगळीकडे चर्चा आहे. काय कसं बघता याकडं?
राजकीय सत्ता संपत्ती हे एक चक्र आहे आणि राजकारणाचं गुन्हेगारीकरण याच जिल्ह्यात आहे असं काही समजायचं कारण नाही आहे, ते राज्यातल्या सगळ्या जिल्ह्यामध्ये आहे. बीड जिल्हा तसा शांत आहे. संतोष देशमुखांच्या हत्या प्रकरणापूर्वी हा अत्यंत गुन्ह्यागोविंदांना नांदणारा जिल्हा या घटनेनंतर मात्र प्रक्षुब्ध झालेला आहे. अत्यंत मानवतेला काळीमा फासणारी घटना, ज्या घटनेमुळं संपूर्ण राज्यामध्ये बीडच्या माणसांना आपली मान खाली घालावी लागली. परंतु या घटनेच्या पाठीमागं सगळ्या गोष्टी आपण समजून घेतल्या पाहिजेत की केवळ सत्तेचं संपत्तीचं राजकारण या सगळ्या गोष्टीच्या पाठीमागे आहे आणि मग ह्या सगळ्या गोष्टी का घडतात, कुठून घडतात, त्याची प्रेरणा काय आहे आणि त्यामुळे खरं म्हणजे गुंडगिरीच्या माध्यमातून जिल्ह्याला बदनाम करण्याची जी प्रक्रिया आहे ती आपण थांबवली पाहिजे. या प्रकरणात जे कोणी आरोपी आहेत, दोषी आहेत, त्यांना शिक्षा नक्कीच झाली पाहिजे. गुन्हेगार सुटला नाही पाहिजे. कायद्याच्या कसोटीवर जितक्या लवकर शक्य आहे तितक्या लवकर त्या प्रकरणाचा छडा लागला पाहिजे आणि अशी घटना पुन्हा करणार नाहीत, त्याची कोणाची हिंमत होणार नाही असा प्रयत्न आणि एक कायद्याची दहशत, एक कायद्याची जबर आपण बसवली पाहिजे. काँग्रेस पक्षाने तुम्हाला कदाचित माहिती आहे की मला माहिती नाही, परंतु संतोष देशमुख याच्या घटनेनंतर आमचे प्रदेशाचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ साहेब आणि बाळासाहेब थोरात साहेब, आमच्या जिल्ह्याच्या खासदार रजनीताई पाटील, माजी मंत्री अशोकदादा पाटील, आम्ही सगळ्यांनी मिळून आमच्या जिल्ह्याचे जिल्ह्याचे अध्यक्ष राहुल सोनवणे, या यात्रेचे संयोजक असलेले राजाभाऊ राख, या सगळ्यांनी मिळून मस्साजोग ते बीड अशी एक पदयात्रा आम्ही मधल्या काळात केली आणि सामाजिक सलोखा टिकला पाहिजे जिल्ह्यात ही भूमिका आम्ही घेतली. काँग्रेस पक्ष कोणत्याहीच वाईट गोष्टीचं समर्थन कधी करणार नाही, कोणत्या हत्येचं समर्थन करणार नाही, कोणत्या गुंडगिरीचं समर्थन करणार नाही, कारण काँग्रेस पार्टी ही महात्मा गांधींच्या विचारावर चालणारी पार्टी आहे, बाबासाहेबांचं संविधान मानणारी पार्टी आहे आणि म्हणून ही पार्टीची जबाबदारी आहे, कार्यकर्ता म्हणून, एक सरचिटणीस म्हणून माझीसुद्धा जबाबदारी आहे की काँग्रेस पक्षाची ध्येयधोरणं, काँग्रेस पक्षाचा विचार सर्वसामान्य माणसाकडे घेऊन जात असताना गुन्हेगार विरहित राजकारणाला चालना भेटली पाहिजे आणि तसा प्रयत्न आम्ही आगामी काळात करणार आहोत.
हे जे मुंडे प्रकरण आणि संतोष देशमुख प्रकरण दोन्ही जे प्रकरण झाले हे धनंजय मुंडे यांच्याच अवतीभोवती फिरतायत, नेमकं याबद्दल काय सांगाल की सध्या तर त्यांची चर्चा आहे की त्यांचेच कार्यकर्ते असलेले हे लोक आहेत सगळे.
कुटुंबातल्या कोणत्याही माणसाकडून एखादी घटना घडली तर त्याची जबाबदारी कुटुंब प्रमुख म्हणून यांच्याकडे दाखवली जाते आणि म्हणून धनंजय मुंडे साहेब हे सगळं जिल्ह्याचं राजकारण करतात, जिल्ह्याचं नेतृत्व करतात आणि त्याच्यामुळे त्यांच्या खालच्या कार्यकर्त्याकडून झाला असा आरोप आहे त्यांच्यावर आणि त्या कार्यकर्त्यांनी खरं म्हणजे त्यांची परवानगी घेऊन केलं काय काय म्हणजे हा सगळा विषय आहे आणि म्हणून आपण केवळ त्यांच्याकडे बोट दाखवत असताना आपण हाही विचार केला पाहिजे की कायद्याची दहशत किंवा कायद्याचा धाक जो असतो तो खालच्या लोकांवर बिलकुल राहिलेला नाही. त्यामुळे राज्य सरकारची सुद्धा जबाबदारी आहे की या जिल्ह्यात त्यांनी लक्ष घातलं पाहिजे आणि ह्या ज्या काही दोन घटना घडल्या, दो यापेक्षा अन्य काही घटनांची चर्चा होते आपल्याकडे, त्या घटनेच्या संदर्भात एक सखोल ए टी एस चर्चा करते, तपास करते, केला पाहिजे आणि याच्यात जे कोणी गुन्हेगार आहे त्यांना शोधून त्यांना शिक्षा दिली पाहिजे. केवळ एखाद्याला टार्गेट करायचं, एखादी जात टार्गेट करायचा, एखादा समाज टार्गेट करायचा आणि त्याच्यासाठी काहीतरी आधार घ्यायचा, आश्रय घ्यायचा, मला वाटतं हे थांबलं पाहिजे.
बरं, अ, बीड जिल्ह्यामधून काँग्रेस जवळपास संपलंय असं चर्चा होती आत्तापर्यंत, आपण ते प्रत्यक्षात पाहिलंय आणि अशाच परिस्थितीमध्ये तुमच्याकडं काँग्रेसच्या एका महत्त्वाची पदाची धुरा दिलेली आहे. आता नेमका काँग्रेस वाढवण्यासाठी काय प्रयत्न असणार आहेत?
काँग्रेस कभी मरती नहीं, काँग्रेस कभी हारती नहीं, काँग्रेस कभी डरती नहीं. काँग्रेस ही संपणारी पार्टी नाही आहे, कारण काँग्रेस हा विचार आहे, तो अनेक वर्षापासूनचा विचार आहे. भारताच्या स्वातंत्र्यासाठी त्याग, समर्पण आणि बलिदान देणाऱ्या लोकांचा हा पक्ष आहे. आणि म्हणून काही काळामध्ये जसं काही दिवस येतात आणि मग झाडांची पानगळ होते, म्हणजे असं म्हटलं जातं की ह्या सगळ्या नैसर्गिक प्रक्रियेमध्ये काही गोष्टीला मागे पुढे सरकावं लागतं. हा सत्ता संघर्षाचा खेळ आहे, ऊन सावल्यांचा खेळ आहे. इथं कोणी अमरपट्टा बांधून आलेला नाही आहे. एक काळ असा होता की सगळी सत्ता या जिल्ह्यातली काँग्रेसच्याच हातात होती. या जिल्ह्याचा खासदार काँग्रेसचा, या जिल्ह्याचे आमदार काँग्रेसचे, या जिल्ह्यातले नगराध्यक्ष काँग्रेसचे, या जिल्ह्यातल्या जिल्हा परिषद काँग्रेसच्या. आत्ता अलीकडच्या काळामध्ये काय झालं की मी मगाशी म्हटल्याप्रमाणे की काँग्रेस पक्षातल्याच काही माणसांना भारतीय जनता पार्टीने आणि इतर पक्षाने बरोबर घेतलं आहे आणि काँग्रेसला खेळखेळ करण्याचा प्रयत्न केलेला आहे. मात्र असं काही नाही आहे. काँग्रेस आपल्या सगळ्याला ज्ञात असेल की जेव्हा देशात एकदम उच्च शिखरावर भारतीय जनता पार्टीचं वातावरण होतं तेव्हा काँग्रेस पक्षाच्या लोकसभेच्या उमेदवाराला सव्वा दोन लाख मतं पंजाच्या चिन्हावर पडलेली आहेत. याचा अर्थ काँग्रेस पक्षाकडं मतदार आहेत, काँग्रेस पक्षाकडे माणसं आहेत, काँग्रेस पक्षाला मानणारा एक वर्ग आहे. मात्र यांना कलेक्ट करणारं एक नेतृत्व हवं होतं. कदाचित काँग्रेस पक्षाला असं वाटलं असेल की दादासाहेब मुंडेच्या रूपानं आपण हे कलेक्ट करू शकतो आणि म्हणून मला ही जबाबदारी दिली आहे. मी सुद्धा प्रामाणिक प्रयत्न करेल की काँग्रेसच्या विचारधारेला मानणारा प्रत्येक माणूस एकत्रित करून आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत त्याला संधी देता येते का, अजून काही चांगला प्रयत्न करता येतो का. आणि तुम्हाला जे वाटतं की काँग्रेस पक्ष पूर्ण संपला आहे जिल्ह्यात, त्याचं अस्तित्व संपलं आहे, मी म्हणतो की आता तुम्हाला कळेल भविष्यकाळात की काँग्रेस पार्टी एक अशी पार्टी आहे की ती कुणाच्या जाण्याने कुणाच्या येण्याने कधी संपत नाही. उलट तिला उभारी देणारी नवीन पोरं आगामी काळात काँग्रेस पक्षात येतील आणि त्यांना आम्ही संधी देऊ.
धन्यवाद. तर हे होते दादासाहेब मुंडे आणि काँग्रेसच्या सरचिटणीसपदी त्यांना जबाबदारी दिलेली आहे आणि बीडमधील सामाजिक प्रश्न असतील किंवा शेतकऱ्यांचे प्रश्न असतील किंवा जो काही जातीयवाद आहे तो कुठेही नाही, बाहेर फक्त चर्चा केल्या जातात असं त्यांचं मत आहे. आणि येत्या काळामध्ये काँग्रेसची एक मोठी फळी उभा करून काँग्रेस पुन्हा पूर्वस्थितीमध्ये आणण्याच्या भूमिकेमध्ये दादासाहेब मुंडे दिसत आहेत. याबद्दल आपलं काय मत आहे कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा. सध्या बीडची राजकीय आणि स सर्व सामाजिक जी स्थिती आहे याबद्दल आपलं काय मत आहे कमेंटच्याद्वारे आम्हाला कळवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ फेसबुकला बघत असाल तर फेसबुक पेजला फॉलो करा. परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये. नमस्कार.